नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पंकज आता एजंटला भेटण्यासाठी बाहेर आलेले असताना आता तो त्या एजंटसमोर खूपच कळवळून म्हणत असतो, सर काही करा पण मला पैशांची खूप गरज आहे, माझी तिकिटे वापस घ्या आणि मला माझे पैसे द्या. तेव्हा आता पंकजची एवढी विनवणी बघताच आता ते सर लगेच पंकजची तिकीटं कॅन्सल करतात आणि पंकजच्या हातात पैशांचं पॉकेट देतात. तेव्हा पंकज म्हणू लागतो, thank you sir. त्याच वेळेस आता ते सर म्हणू लागतात, हे बघ कॅन्सल एन्सिंगचा चार्ज लागला, चार हजार रुपये कमी त्यात. पंकजला तर धक्काच बसतो. तेव्हा तो जोरात ओरडतो, काय चार हजार रुपये चार्जेस? अहो एवढे कुठले चार्जेस असतात? नाही नाही नाही, मला माझे पैसे हवे तो, सध्या एक एक रुपया खूप महत्त्वाचा आहे सर, असं नका करू. त्यावर लगेच ते सर पंकजवरती ओरडतात आणि म्हणू लागतात, ए तुझी तिकीट कॅन्सल करून ना तुझ्यावरती उपकार केलेत, नाहीतर आम्ही तिकीट कॅन्सल करत नाही आणि हे जे पैसे दिलेत ना तेच गोड मानून घे, असे म्हणून ते तिथनं निघून जातात. आता मात्र पंकजला तर इथे टेन्शन आले असतं, अरे बापरे चार हजार रुपये कमी झाले, आता काय करायचं. त्याचेच पाठीमागनं मीरा खुर्चीवरनं उठून पंकजकडे येणार, तेच लगेच तिला भेटण्यासाठी तो माणूस आलेला असतो, मिलिंद काकांनी पाठवलेला. तेव्हा तो माणूस आत्ता मीराला म्हणू लागतो, तुम्ही मीरा गायकवाड ना, मला मिलिंद काकांनी पाठवले, आपलं फोनवरती बोलणं झालं होतं ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, चला मग आपण इकडे खुर्चीवरती बसून बोलूया. तेव्हा मीरा म्हणू लागतो, ठीक आहे. पण मात्र मीराचं लक्ष पंकजकडेच असतं. पंकज आता पैसे घेऊन इकडे घरी निघालेला असतो. तर त्यानंतर संध्याकाळी इथे आता पंकज घरी येताच आता देविका निरूपा सगळ्यांना जोरजोरात आवाज देऊ लागतो. तेवढ्यात आता लगेच निरूपा देविका हॉलमध्ये येताच विचारू लागतात, अरे पंकज काय झालंय, का सगळ्यांना बोलावतोय? तेवढ्यात आता लगेच तो सत्याला जोरजोरात आवाज देऊ लागतो आणि म्हणू लागतो, थांब मामा देविका, मी सगळं काही सांगणार आहे, आधी त्या सत्याला तर येऊ दे ना. आता सर्वजण इथे हॉलमध्ये जमा झालेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालं पंकज, कशासाठी बोलवतोय? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए पुसक्या, अरे एवढा का रडतोय, काय झालंय नेमकं? तेव्हा पंकज म्हणू लागतो, ए गप्पा बैस तू, तुम्ही सगळे आजपर्यंत मला बेजबाबदार समजत होता ना, मग आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी किती जबाबदार आहे ते. तेव्हा लगेच सत्य हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए फुसक्या, आजपर्यंत समजत होतो असं नाही, समजतोयच आम्ही तुला बेजबाबदार, नेमकं काय जबाबदारी पार पाडली आम्हाला की सांग की. त्याच वेळेस आता पंकज मात्र गप्प बसतो. तेव्हा लगेच आता देविका इथे सत्याला चुटकी वाजून सांगते, ए तू गप्प बस ना, तू बोलतोय ना मग बोलू दे की त्याला. तेव्हा लगेच सत्या आता तोंडावरती बोट ठेवतो आणि मग लागतो, बबडे तू सांगितल्याप्रमाणे आता मी काही बोलणार नाही, आता मी गप्प बसून फक्त या पुसक्याचं बोलणं ऐकतो. त्याच वेळेस पंकज आता आपल्या बाबांना म्हणू लागतो, पप्पा मी तुमचे जे पैसे घेतले होते ना ते मी तुम्हाला वापस करणार आहे, तुमचे पैसे तुम्हाला देऊन टाकणार आहे. त्याच वेळेस सत्या टाळ्या वाजू लागतो आणि लगेच पंकजकडे बघत म्हणू लागतो, अरे बापरे पुसक्या, तू बापाचे पस्तीस लाख परत करणार आहे? वा वा वा, काय आनंदाची गोष्ट आहे. बघ धूमकेतू, या फुसक्याने सगळे पैसे हडपले होते ना, तो पुन्हा वापस करणार आहे. पंकजला तर धक्काच बसतो. अरे बापरे, हा सत्या काय बोलतोय? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अरे पंकज, याचा अर्थ ती पस्तीस लाख रुपये घेऊन पळालेली पोरगी आली की काय परत पैसे घेऊन? आणि आता आता तर खूपच अवघड झालंय. देविकाला मात्र राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता जर ती पोरगी आली तर या पोरीचं काय करायचं बाबड्या, अरे सांग की. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस ना, तो बोलतोय ना मग त्याला बोलू दे, उगाच काही बोलू नको. त्याच वेळेस आता लगेच पंकज म्हणू लागतो, हे बघा पप्पा, मी तुमचे एक लाख रुपये घेतले होते ना तिकिटांसाठी, ते वापस करणार आहे, तुम्हाला देऊन टाकणार आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पंकज काय गरज होती तिकीटं मागे करायची, मी म्हटलं होतो ना तुझा पगार झाल्यानंतर दिली असती तरी चालली असती. त्यावर आता सत्या म्हणू लागतो, बाप अरे पैसे देतोय ना तर गोड मानून घे, मला नाही वाटत या फुसक्याचा कधी पगार होईल म्हणून. आता देविकाला राग येतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, बाबा मी तुमचे एक लाख रुपये देऊन टाकणार आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए देऊन टाकणार आहे म्हणजे या पैशांचा आणि देण्याचा काही संबंधच येत नाही, हे पैसे तू घरातनं चोरलेले आणि ते तुला द्यावेच लागणार आहे. मला वाटलं होतं ते पस्तीस लाख देतोय आणि चाललाय चोरलेले पैसे द्यायला. तेव्हा लगेच आता पंकज मात्र रागाने सत्याकडे बघू लागतो. निरूपालाही आता पंकजला चोर म्हणताच खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, उगाच चोर म्हणू नको त्याला, सांगून ठेवते. कशाला चोर म्हणतो रे, त्याने पैसे चोरलेले नाहीये, मी सांगितलं ना ते पैसे मी स्वतःहून त्याला दिले होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तुला जरी वाटत असलं ना आपण काय बी सांगू आणि समोरचं लगेच आपलं ऐकेल असं नसतं निरूपा. अगं आपण कितीही पडदा लावण्याचा प्रयत्न केला ना तर पडद्याच्या पलीकडे काय ही समजण्याची अक्कल दुसऱ्यांना असते आणि ते सगळ्यांना विचार. तू जे काय म्हणते ते कुणालाही पटत नाही, आम्हाला माहिती या पुसक्याने हे पैसे चोरलेच होते. आता तर सत्याचं हे बोलणं ऐकताच निरूपाची तर बोलतीच बंद झालेली असते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या गुपचूप पंकज पैसे देतोय ना, तुला पैसे हवे होते ना, मग गुपचूप पैसे घे ना, कशाला जास्त बडबड करतोय. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो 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 चल चल पुसक्या पटकन पैसे दे. त्यावर देविका म्हणू लागते, पंकज पटकन पैसे दे आणि हा विषय इथेच थांबव, सारखी सारखी कटकट नको त्या पैशावरनं, देऊन टाक त्यांचे पैसे. त्यावर आता लगेच मीरा इथे देविका जवळ येते आणि देविकावरती ओरडत म्हणू लागते, काय गं देविका विषय थांबव म्हणजे हे सगळं कशामुळे झालं, हे पैसे तुझ्या नवऱ्याने मजा करण्यासाठी घेतले म्हणून हे सगळं झालं, यामुळे माझ्या घरच्यांना खूप काही ऐकून घ्यावं लागलं, माझ्या भावाला तुरुंगात जावं लागलं, खूप काही सहन करावं लागलं, कशामुळे, तुझ्या या नवऱ्याच्या या मजा केल्यामुळे, ही तिकीटं काढल्यामुळे, हो ना. तेव्हा लगेच आता इथे निरूपाला देविकावर असं ओरडताना मीराला बघून खूपच राग येतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली अगं किती वेळा तेच तेच म्हणणार आहे आता, आता मागितली की तुझ्या घरच्यांची मी हात जोडून माफी मागितली ना, मग बाद झालं, थांबव आता हे सगळं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण बाईसाहेब. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पंकज लवकरात लवकर ते एक लाख रुपये त्यांच्या तोंडावरती मार आणि थांबव हे सगळं. त्याच वेळेस आता लगेच पंकज स्टाईलमधनं आपल्या खिशातनं पैसे काढतो आणि मुद्दामून सत्यासमोर असा बंडल हातावरती मारत असतो. आता मात्र सत्या तर इकडे फुसक्याकडेच बघत असतो. तेवढ्यात आता लगेच पंकज तो पैशाचा बंडल सुधाकर भाऊंच्या हातात देणार, ते सत्या पटकनमध्ये येतो आणि ते पैसे हिसकावून घेतो. आता लगेच निरुपा ओरडते, ए पैसे दे पटकन, तू घ्यायचे नाही ते पैसे, चोरायचे नाही ते पैसे, पटकन दे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए निरुपा बबडे, अगं घाबरू नका, तुमच्या बबड्याने मी चोर नाही आहे, मी फक्त पैसे घेतोय आणि मोजून परत देणार आहे, चोरटा नाही मी बबड्यासारखा. आता निरुपा आणि बबडी तर गप्प बसलेले असतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, काय झालं, खोटं बोललो का मी काही, बरोबर बोललो ना, हा बबड्या तर चोरच आहे, पैसे चोरून घेऊन गेला होता ना. आता तर पंकजला चोर म्हणताच देविकाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या काय प्रॉब्लेम आहे रे तुझा, तुला पैसे दिलेत ना, आता तरीही तेच तेच उगाळत बसलाय आणि पंकज तू तिकीटं वापस केली. तेव्हा पंकज म्हणू लागतो हो. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतो, सत्यजित अरे मी म्हटलं होतं ना त्याचा पगार झाल्यानंतर दिली असती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप या पुसक्याचा या जन्मात तरी कधी पगार होणार नाही. निरुपा मात्र आता रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप हे बघ या फुसक्यावरती काडीचाही विश्वास नाही आहे माझा, त्यामुळे एक ना एक रुपया मोजून घ्यावा लागेल, हे पैसे आपल्याला मोजावेच लागतील. तेव्हा लगेच आता देविका खडसावून सत्याला म्हणते, ए सत्या का असा वागतो रे, हे बघ पंकजने सांगितलंय ना तो एक लाख रुपये देतो, मग कमी का देईल तो, मोजण्याची गरज नाही, त्याने एक लाख रुपये दिलेत ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए गप्प बैस, तुझा असेल तुझ्या फुसक्या नवऱ्यावरती विश्वास, पण आमचा नाही आहे, त्यामुळे आम्हाला हे पैसे मोजावेच लागेल. आता लगेच सत्या इथे निम्मे पैसे इथे रवीच्या हातात देतो आणि रवीला म्हणू लागतो, रव्या चल पटकन पैसे दे, आपण पैसे मोजून घेऊया. आता रव्या आणि सत्य दोघेही पैसे मोजत असतात. निरुपाला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच निरुपा मीराला म्हणू लागते, झालं झालं तुझ्या मनासारखं, तूच सांगितलं असतं ना फूस लावून त्याला, पंकजने पैसे आणले की ते मोजून घ्या, हो की नाही, तूच कान भरवले असतील ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाईसाहेब मी का असं करू. त्यावर आता निरुपा लगेच रागाने सत्याकडे बघते आणि मीराला म्हणू लागते, खरं तर ना तुझी सवय ही टपरीवरची, असे दहा वीस रुपयाचे फुलं विकायचे आणि मग एक एक रुपया संध्याकाळी मोजत बसायचं, पण एक रुपया दहा रुपये मोजण्यात खूप फरक असतो, इथे एक लाख रुपये या पनोतीला मोजता तर आले पाहिजे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाईसाहेब कसं आहे ना, एक एक रुपया दोन दोन रुपया करूनच मी व्यवहार कसा करायचा ना हे आमच्या टपरीवरतीच शिकले, फुलांच्या दुकानातच मी सगळं काही शिकले आणि त्यामुळे एक लाख रुपये असू द्या किंवा दहा रुपये असू द्या, हिशोब मला बरोबर येतो बरं का बाईसाहेब. आणि हो, स्वतःच्या कष्टाने कमावलेले पैसे खर्चण्यात खरंच खूप आनंद वेगळाच असतो, पण असे चोरलेले आणि दुसऱ्याकडून गुपचूप घेतलेले पैसे घेण्यात काहीच आनंद नसतो. खरंच स्वतःने कमावलेले पैसे ना लाख मोलाचे असतात. आता मात्र इथे मी मीराने निरुपाच्या तोंडावरती पंकजला तर टोमणा मारलेला असतो. देविकाला तर खूपच राग येतो. त्याच वेळेस आता इकडे सत्या पैसे मोजत असतानाच त्याचे पैसे मोजून झालेले असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप माझ्याकडे बरोबर पन्नास हजार भरले बरं का, आता फक्त राहिला रव्याचा बंडल. रवी आता इथे पैसे मोजत असतो. तेव्हा सत्या लगेच ते पन्नास हजार घेऊन सुधाकर भाऊंजवळ येतो. इकडे पंकज मात्र खूपच घाबरलेला असतो, कारण आता यामध्ये चार हजार रुपये कमीत हे त्याला चांगलंच माहिती असतं. तेव्हा लगेच आता रवीचे पैसे मोजून होताच रवी म्हणू लागतो, पण सत्यदादा माझ्याकडे पन्नास हजार नाही आहेत, हे तर फक्त शेहेचाळीसच हजार आहे, यात चार हजार कमीत. आता सत्या तर मात्र पंकजकडेच बघू लागतो. आता निरुपाची तर बोलतीच बंद झालेली असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पंकज हे काय आहे? तेव्हा पंकज मात्र खाली मान घालून उभा असतो. त्याच वेळेस सत्या लगेच पंकजजवळ येतो आणि खाली मान घालून उभे असणाऱ्या पंकजकडे डोळे खुणावून त्याच्याकडे बघू लागतो आणि त्याला विचारू लागतो, अरे काय आहे? असे खानाखुणा करून विचारत असतो. आता मात्र लगेच सत्या बबडीकडे बघतो आणि बबडीला खुणावतो, काय काय याची बोलती का बंद झाली? काय गे बबडे, मोगाशिक तू काय म्हणत होती, पंकज एक लाख रुपये देतो ना, मग ते गुपचूप घेता नाही येत का? मग यातले चार हजार रुपये कुठे? मी म्हटलं होतं ना हा फुसक्या पाचशे रुपयावरती हात मारू शकतो, याने तर इथे चार हजारावरती हात मारलाय. आता सत्या दोनही बंडल असे समोरासमोर धरतो आणि कमी जास्त भरतात की काय हे बारीक बघू लागतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो ह्यो बंडल कमीच आहे, म्हणजे चार हजार रुपये कमी, चल पटकन कुठे ठेवलेत, लवकरात लवकर सांग कुठे लपवलेत. असे म्हणून सत्या आता पंकजचे खिसे वगैरे चापू लागतो. आता त्याची तलाशी घेत असतानाच लगेच पंकज म्हणतो, ए काय करतोय, चल बाजूला हो, खरं तर चार हजार कमीच हे मला माहिती आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बघा बघा पुसक्या आपल्याला उल्लू बनत होता, एक लाख रुपये देतो म्हणाला आणि लगेच आता काय बोलतोय, या चार हजार रुपये कमी, याचा अर्थ हा खोटाच बोलला, का कमी, कुठे ठेवलेत? तेव्हा पंकज म्हणू लागतो, माझ्याकडे नाही येत ते, ते कॅन्सल इन्सर्जिंगचा चार्जेस लावले त्याचे चार हजार कट झालेत. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागते, ए तिकडे चार हजार कट होऊ, चाळीस कट होऊ, नाही ते चार रुपये कट होऊ, ते मला काय बी ठावं नाही, मला आत्ताच्या आत्ता बापाचे एक लाख रुपये हवेत म्हणजे हवेत, ते पण लगेचच्या लगेच पाहिजेत हा. त्यावर आता लगेच देविका भडकते आणि मला लागते, सत्या तुझा काय प्रॉब्लेम आहे रे, ते पैसे तुझे आहेत का, का असं वागतोय पंकजशी? हे बघ तुझा त्या पैशाची काही संबंध नाही आहे. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, कसं देविका, अगं संबंध आहे, आता बघ बाबांना फक्त अजून हे एक लाख रुपयेच मिळालेत, अजून बाबांची पेन्शन सुरू झाली नाही आहे, या पैशांची गरज आहे त्यांना. आत्ता आपण फक्त केस जिंकलोय, अजून पेन्शन सुरू झाली नाही आहे आणि त्यातले त्यात घरची सगळी जबाबदारी हे उचलतात ना, सगळा किराणा सगळं घरचं सामान हे आणतात ना, त्यामुळे यांचा संबंध आहे पैशांशी, हो की नाही देविका? देविकाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस देविका रागातच आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच सत्या आता इथे पंकजच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, काय रे फुसक्या, तुझी ही बबडी तुझी ही बबडी नेहमी अशीच वागते का आधीपासूनच अशी, असं डोक्यात भुस्सा असल्यासारखं का वागते ती?
का तुझ्याबरोबर ती राहून असे परिणाम झालेत? हो, कदाचित असंच वाटतंय मला. हा संगतीचा परिणाम दिसतोय, म्हणूनच तिच्या मेंदूत भुस्सा झालेला दिसतोय. आता लगेच आतमधनं देविका तावातावातच आलेली असते. सत्या आता देविकाकडे बघू लागतो, तेव्हा लगेच देविका आता सत्यासमोर चार हजार रुपये धरते आणि मला लागते, ए सत्या, घे तुझे चार हजार रुपये, तुला एक लाख रुपये पाहिजे होते ना, तर धर घेऊन टाक. वर आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, देविका कशाला, अगं पंकजचा दहा तारखेला पगार होणार आहे ना, तो देईल तेव्हा मग. त्यावर आता लगेच पंकज मात्र मामाकडे बघू लागतो. आता निरुपाला तर खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही बाप, त्याचा दहा तारखेच्या पगाराचं काही खरं नाही. खरं तर ना या फुसक्याचा व्हिडिओच काढून ठेवायला पाहिजे. हा काय म्हणतो, मी दहा तारखेला पगार झाल्यानंतर चार हजार रुपये देईल, पण नंतर काय म्हणेल, नाही ना अकराला होणार आहे, बाराला होणार आहे, असा पंधरापर्यंत जाईल. त्यामुळे याच्यात काही उपयोग नाही आहे. याच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे खूप मोठी चूक करणं आहे. हा वर्ष दोन वर्ष लावेल हे चार हजार रुपये द्यायला. तेव्हा देविका म्हणू लागते, ए तुझी कटकट इथेच थांबव आणि हे घे चार हजार रुपये आणि मोजून घे बरं का, तुझे एक लाख रुपये पुरे झाले पाहिजे. आता लगेच सत्या देविकाचे पैसे हातात घेतो आणि म्हणतो, वा बाप, एकदम भारी काम झालं. का गं निरुपा, मी कालच म्हटलं होतं ना, तुझ्या बबड्यापेक्षा तुझी बबडी स्वाभिमानी, बघ वेळेवरती पैसे दिलेत तिने. आता मात्र सत्या खूपच खुश झालेला असतो, कारण आता बापाचे एक लाख रुपये पुन्हा परत मिळालेले असतात. त्यावर आता निरुपा लगेच इकडे सुधाकर भाऊंना खुणावू लागते आणि मला लागते, किती बोलतोय हा सत्या, त्याला काही बोलता येत नाही का? तेव्हा सुधाकर भाऊ निरुपाला म्हणू लागतात, हे बघ निरुपा, पंकज वागतोच असा, चोर म्हणून सिद्ध झालाय तो, त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही. आता मात्र निरुपा गप्प बसून राहते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता दुसऱ्या दिवशी निरुपाच्या घरी सुजित कुमारचे गुंड आले असतात. आता मात्र ते गुंड दरवाज्यात येताच म्हणू लागतात, कोणी आहे का घरात? त्यावर निरुपा तर दरवाज्यात येते आणि आता त्यांच्यावरती ओरडते आणि म्हणते, ए कोण पाहिजे तुम्हाला आणि इकडे कशाला आलात? तेव्हा लगेच आता पाठीमागनं सुजित कुमारचा खास गुंड येतो आणि मला लागतो, ए पैसे द्यायची वेळ आल्यानंतर विसरलीस का तू? तेव्हा लगेच निरुपा मला ते कसले पैसे, कुणाचे पैसे? त्यावर लगेच सुजित कुमारचा गुंड म्हणू लागतो, अरे बापरे, पैसे द्यायची वेळ आल्या म्हटल्यानंतर लगेच विसरली, सुजित कुमारचे पैसे हवेत. आता मात्र निरुपाला तर धक्काच बसतो, अरे बापरे, सुजित कुमार आणि त्याची गुंड आपल्या घरापर्यंत आलीत. आता निरुपा खूपच घाबरलेली असते. आता मात्र निरुपाचं भांडं लवकरच कसं फुटणार हे आपल्याला बघायला मिळेल. तर इकडे रूममध्ये आता मीराने छान असा हार बनवलेला असतो. तर आता सत्या मला लागतो, धूमकेतू अगं हा हार कशासाठी? तेव्हा मीरा मला लागते, अहो तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं. तेव्हा सत्या मला लागतो, काय माझ्यासाठी हार बनवलाय? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, तुमची गाडी तुम्ही वापस देणार आहे ना, त्यामुळे तिच्यासाठी हार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण ती गाडी काय आपली का, आपण वापरायसाठी आणली होती ना. त्यावर मीरा म्हणू लागते, अरे अहो, जरी ती गाडी आपली नसली तरी इतक्या दिवस तिने तुमची साथ दिली, हो की नाही? तुम्हाला कितीतरी वेळा मदत केली ना, मग ती आपलीच झाली ना, त्यामुळे आपण तिचा मान सन्मान करायला नको का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच तू अशी आहे, किती हुशार, इतरांचा नेहमी विचार करत असते, माणसांचा म्हणो कशाचाही विचार करत असते, त्यामुळेच तू माणसांना वस्तूंना सगळ्यांना खूप आवडते. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला आवडते का मी? आता सत्या मात्र प्रेमाने धूमकेतूकडे बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.